डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानविकास केंद्र संचलित नाशिक रोड येथील मालधक्का रोड परिसरातील तक्षशिला विद्यालयात माजी सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक कमलाकर जयवंत जाधव यांच्या वडिलांच्या प्रथम स्मृती प्रित्यर्थ तक्षशिला विद्यालयामध्ये संगणक, प्रिंटर, शालेय उपयोगी साहित्य तसंच 150 चार्ट अशा वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी प्रवीण जाधव, डॉक्टर कीर्ती किशोर बच्छाव, डॉक्टर किशोर बच्छाव, डॉक्टर ज्योती प्रवीणचंद्र केदारे, प्रवीणचंद्र कचरू केदारे, सुनील जयवंत जाधव, अर्चना सुनील जाधव, किरण जयवंत जाधव, राखी किरण जाधव, ॲडव्होकेट उषा पगारे, डॉक्टर संजय काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या मंत्रिमंडळाचे देखील प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलिमा राऊत तर प्रास्ताविक नंदिनी पगारे यांनी केलं. अनिल शिंदे यांनी शाळेविषयी सविस्तर माहिती दिली. शाळेचे मुख्याध्यापक संदीप पांडे यांनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. लक्ष्मण देवरे व संजीव कुमार पवार यांनी शालेय मंत्रिमंडळाविषयी माहिती दिली. याप्रसंगी शिक्षकेतर कर्मचारी महेश रहाटळ, चित्रा भोसले, संध्या पगारे यांनीही कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं. यावेळी जाधव परिवार यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनदान देण्यात आलं.
वर्षीपासून आम्ही या ठिकाणी सतत सातत्याने येत गेलो. शाळेची मागच्या वर्षी आलो त्यावेळी फारच दयनीय परिस्थिती मला दिसली होती त्यावेळी. परंतु ज्यावेळी संजय पांडे साहेबांच्या चेंबरमध्ये गेलो त्यावेळी पण मला असं वाटलं की एवढी जुनी शाळा आहे, 60 65 वर्षाचा वारसा असलेली ही शाळा आहे. शांताबाई दाणी आणि कर्मवीर यांच्या पावन परिस्पर्शाने ही शाळा निर्माण झालेली आहे. अशा शाळेची अवस्था पाहून मला खरोखर वाईट वाटलं होतं. परंतु या मागील एक वर्षात पांडे सरांनी इतका बदल करून आणला आहे शाळेत, म्हणजे विश्वासच बसत नाही. त्यांच्या बसायची रूम म्हणा किंवा आजूबाजूच्या रूम म्हणा, 2 वर्ग बांधले त्यांनी. आम्ही 5 भावंड, आमची आई 7वी फायनल होती त्यावेळेस आणि वडील जुनी मॅट्रिक होते. वडिलांनी खूप कष्ट केले. त्यांच्या मागे 3 भाऊ आणि 3 बहिणींचा परिवार होता. 13व्या वर्षापासून आमच्या वडिलांनी रेल्वेमध्ये नोकरी केली, फैलावचं काम केलं, शिक्षण केलं, रात्री शाळेत शिकले ते. नॉन मॅट्रिक झाल्यानंतर कस्टममध्ये सर्व्हिसला होते, इन्कम टॅक्समध्ये सर्व्हिसला होते. त्यानंतर कुटुंब इथं असल्याने, आडगाव या ठिकाणी आमचं मूळ गावी असल्याने इथे कुटुंबाची परवड होत असल्याने ते मुंबई सोडून गावी आले. आणि त्यावेळीचा काल असा होता की इंडिया सिक्युरिटी प्रेस हा नवीन झाला असल्यामुळे तिथे हात धरून लोकांना घेऊन जायचे. अशा काळात माझे वडील त्या ठिकाणी सर्व्हिसला लागले. त्या ठिकाणी त्यांनी आडगाव ते नाशिक रोड असा 13-14 किलोमीटर, त्यावेळी मध्ये पूल नव्हता, त्यावेळी ते सायकलवर येऊन त्यांनी त्यांचं नोकरी केली. दरम्यानच्या काळात आम्ही 5 भावंडांना त्यांनी वाढवलं, शिकवलं. माझ्या 2 बहिणी डॉक्टर, मी स्वतः ग्रॅज्युएट, माझे नंतरचे 2 बंधू ते पण ग्रॅज्युएट आहेत. मी MPSC परीक्षा देऊन PSI म्हणून जॉईन झालो. विविध महाराष्ट्राच्या विविध 15-16 ठिकाणी नोकरी केल्यानंतर मी नाशिकमधून मागच्या वर्षी रिटायर्ड झालो. आणि हा जो आज आमच्या जी भरभराट आहे ती केवळ आमच्या वडिलांच्या आईवडिलांच्या पुण्याईचीच आहे. त्यांनी दिलेल्या शिक्षणामुळेच आमची एवढी प्रगती झालेली आहे. माझा 2 नंबरचा भाऊ हा मंत्रालयात असिस्टंट आहे. परत लहान भाऊ तो स्वतःचा व्यवसाय व्यापार करतो या ठिकाणी. मोठ्या दोन्ही बहिणी डॉक्टर आहे आणि त्यांचे मिस्टर जे आहेत एक डॉक्टरच होते ISP हॉस्पिटलला, ते सेवानिवृत्त झाले 2-3 वर्षापूर्वी. आणि लहान जे जी पण ते एक्झिक्युटिव्ह मुंबई महानगरपालिकेतून सेवानिवृत्त झालेले आहे. असा हा जो परिवार आहे, आम्ही केवळ शिक्षणामुळेच घडलो हे त्रिवार सत्य आहे. तर मुलांनो, तुम्ही देखील, सरांनी मला सांगितलं की मागच्या वर्षीची जी पटसंख्या होती ती अगदी कमी होती. एवढी ग्रँटेड शाळा असून त्यांनी स्वतः गावोगाव जाऊन गावच्या विद्यार्थ्यांना आईवडिलांना समजावून सांगून शिक्षणाचं महत्त्व पटवून या ठिकाणी त्यांनी विद्यार्थी आणलेले आहेत, घडवलेले आहेत आणि यापुढे घडवण्याचं काम त्यांच्याकडून चालू आहे. तर अशी ओढ ज्याला असते तो माणूस कधीही मागे वळून पाहत नाही. सर, तुमच्या कर्तृत्वाला सलाम आहे. तुमचे जे सहकारी मित्र, तुमचे जे सहकारी शिक्षक आहे, जे शिक्षेतर इतर कर्मचारी आहे, ते देखील तुम्हाला त्याच ताकदीने साथ देतात. भविष्यात तुमच्याकडून अनेक चांगले विद्यार्थी घडतील. आणि सर्वात अभिमानाची गोष्ट सरांच्या बाबतीत मला काल समजली, त्यांनी स्वतः सांगितली की त्यांचा स्वतःचा मुलगा देखील त्यांनी या शाळेत 9वीला वर्गात प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे बघा, आधी स्वतःपासून केलं, नुसतं सांगणं खूप सोपं असतं, असं करा तसं करा इकडे करा. आज अशी परिस्थिती आहे की शासकीय शाळा किंवा कॉर्पोरेशनच्या शाळेत इतके सुविधा असताना लोक केवळ इंग्रजी मीडियमच्या मागे लागून ज्या ठिकाणी शाळेला वर्ग नाही, एक वर्ग इथं तर दुसरा वर्ग दुसऱ्या ठिकाणी, तर तिसरा वर्ग तिसऱ्या ठिकाणी, शिक्षकांना पगार किती तर 3 ते 5 हजार, अशा शाळेमध्ये लोक विद्यार्थी पाठवतात. परंतु जशी शासकीय शाळेत तुम्हाला सुविधा आहे त्या ठिकाणी पाठवत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे. आणि यापुढे भविष्यात तर मला असं वाटतं ह्या शासकीय शाळा किंवा राहतात किंवा नाही, बऱ्याचशा शाळा विकल्या, 60,000 शाळाचं बंद केल्याचे मागे बातमी होती, खरी खोटी आता आपल्याला कळणार नाही ते.
परंतु सर, तुम्ही आम्हाला कधी पण आवाज द्या, तुम्हाला कुठलीही गरज लागली आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या शाळेच्या पाठीशी आहोत. या ठिकाणी मी
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.